नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मराठी साहित्यातील एक अजरामर नाव शिवाजी सावंत, ज्यांनी आपल्या लेखनाच्या ताकदीने पौराणिक व ऐतिहासिक पात्रांना नवा जीव दिला. तर चला आपण त्यांचा जीवन परिचय बघूयात. शिवाजी सावंत यांचा जन्म 31 ऑगस्ट 1940 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात झाला. साध्या ग्रामीण वातावरणात वाढलेले शिवाजी सावंत पुढे मराठी आणि इतिहास या विषयात BA झाले. त्यांनी आपली कारकीर्द शिक्षक म्हणून सुरू केली, पण साहित्य हीच त्यांची खरी ओढ होती. पुढे ते महाराष्ट्र साहित्य परिषद, पुणे या प्रतिष्ठित संस्थेत अध्यक्षही झाले. 18 सप्टेंबर 2002 रोजी त्यांचे निधन झाले, पण त्यांचं नाव साहित्यिक आजही जिवंत आहे. शिवाजी सावंत यांचे साहित्यिक कार्य बघूयात. सावंतांच्या लेखनातील सर्वात मोठा योगदान म्हणजे कादंबऱ्या. त्यांची पहिली आणि अत्यंत लोकप्रिय कादंबरी मृत्युंजय, ज्यामध्ये कर्णाच्या जीवनावर आधारित आहे. ही कादंबरी आज जागतिक स्तरावर मराठी साहित्याचा मान वाढवणारी ठरली. यानंतर त्यांनी छावा ही कादंबरी लिहिली, जी छत्रपती संभाजी महाराजांच्या तसेच युगंधर ही कादंबरी भगवान श्रीकृष्णाच्या बहुआयामी व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकते. सामाजिक समस्यांवर आधारित मृगजळ ही कादंबरी शिवाजी सावंत यांनीच लिहिली. शिवाजी सावंत यांना काही सन्मान व पुरस्कारही मिळाले, ज्यामध्ये शिवाजी सावंत यांच्या लेखनाला अनेक सन्मान मिळाले. त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारासह अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनाही गौरवण्यात आले. त्यांच्या मृत्युंजय, छावा, युगंधर या कादंबऱ्या आज देशभरातील विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात समाविष्ट आहे. त्यांचे साहित्य अनेक भारतीय भाषांमध्ये भाषांतरित झाले आहे. शिवाजी सावंत यांच्या लेखनाची खासियत म्हणजे त्यांनी पौराणिक व ऐतिहासिक व्यक्तिमत्वांना अगदी जिवंत स्वरूप दिले. त्यांची कथनशैली साधी, प्रभावी आणि भावनिक आहे. त्यामुळे वाचक त्या काळात जगू शकतात. मित्रांनो, शिवाजी सावंत हे फक्त एक लेखक नव्हते, तर ते मराठी साहित्याचे मृत्युंजयकार होते. त्यांच्या लेखनाने कर्ण, संभाजी, श्रीकृष्ण अशा अनेक पात्रे वाचकांना मनात अमर केली. म्हणूनच आजही ते साहित्यप्रेमीच्या हृदयात जिवंत आहेत.